नमस्कार, मी साहेबा, झी न्यूज चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. शाहिरा मीराबाई अशोक काळे व शाहिरा द्वारकाबाई कराड या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. सविस्तर माहिती अशी की तेजस फाउंडेशन नाशिक, कालकथित तेजस मेघा डोळस यांच्या स्मृती दिनानिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं छत्रपती संभाजीनगर येथे आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये सुप्रसिद्ध शाहिरा मीराबाई अशोक काळे यांना चित्रपट अभिनेत्री तथा चित्रपट निर्माती मेघा डोळस यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर शाहिरा द्वारकाबाई कराड यांनाही राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आलं. यावेळी नितीन देशमुख, आशिष सातपुते, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायिका कडूबाई खरात, सौ मानसी मंदार राणे आदी उपस्थित होते. सदरील पुरस्कार मानकरी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. चला, बातमी आवडल्यास झी न्यूज चोवीस तास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.